श्री स्वामी समर्थ. एक दिव्य प्रकाश, एक शांतता जी की आपल्याला आपल्या देवघरात भेटते. एक स्वच्छ जागा जी म्हणजे आपलं देवघर असतं. आपल्या देवतांचं जसं आपल्या मनात स्थान असतं, तसंही आपल्या घरात सगळ्यात शांत जागा म्हणजे आपलं देवघर. आणि आज तेच देवघर एवढं सुंदर झालं आहे, जणू असं वाटतं आहे की एखाद्या मंदिरामध्ये पूजा करतो आहे. तर आज देवघरातील पहिली देवपूजा झाली आणि त्यानंतर स्वामींचं रूप, सगळी देवी देवतांचं रूप अधिकच खुलून आलं. सगळे देवी देवता जणू आम्हाला म्हणत होते की आम्हाला आमच्या जागेवर स्थापन करा आणि पूजा करा. सगळे देवांना अलंकारित केलं, एवढे सुंदर दिसत होते. आणि आपले स्वामी तर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत. त्यानंतर आरती झाली. आरतीही एकदम छान झाली. धूप दीपाचा जो सुगंध असतो तोही खूप छान. आणि हो, खरं सुख कशात आहे तर ते स्वामी नामात आणि स्वामींची पूजा करण्यामध्येच आहे. आज जणू असं वाटत होतं की स्वामी साक्षात तिथे बसलेले आहे. स्वामींनी जी ही गोष्ट आमच्याकडून करून घेतली त्यासाठीही भाग्य लागतं. आणि हो, आम्ही खूप भाग्यवान आहोत की स्वामी समर्थांची सेवा आम्हाला लाभली, स्वामींची सेवा करण्याचं भाग्य भेटलं. श्री स्वामी समर्थ.